Wani-Saputara रस्त्यावरील पांडाणे गावाजवळच दुचाकी अशोक लिलँड या गाडीला धडकल्यानं तीन जण गंभीर जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच जखमींना एकशे आठ या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. तिघांना गंभीर मार लागला असून एकोणावीस जूनला दुपारी साडेबाराच्या दरम्यान गुजरातच्या दिशेने जाणारी अशोक लिलँड मालवाहतूक गाडी क्रमांक जी जे पंधरा ए एक्स चोवीस एकोणचाळीस ही जात असताना वणीच्या दिशेनं येणारी दुचाकी होंडा शाईन एम एच एक्केचाळीस बी जे सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर समोरून धडकल्यानं अपघात झाला आहे. दुचाकीवरील तिघेजण गंभीर जखमी आहेत. यामध्ये दीपक सुखदेव महांकाले वय वर्ष चोवीस, महेंद्र सुखदेव महांकाले वय वर्ष पस्तीस हे चणकापूर या ठिकाणचे राहणारे असून कळवणचे पोपटराव गांगुर्डे वय वर्ष चोवीस, तिरल बुद्रुक या ठिकाणचे दीपक महाकाले आणि दुचाकी चालवत होता. समोरासमोर धडक झाल्यानं दीपक याच्या डोक्याला जास्त गंभीर मार लागला असून उर्वरित दोघांना डोक्याला जबर मार लागला आहे. वणी ग्रामीण रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू करून नाशिकला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. वणी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. पुढील तपास वणी ग्रामीण पोलीस करत आहेत. वणी ग्रामीण रुग्णालयामध्ये गंभीर जखमी आणण्यात आलं तेव्हा वीज पुरवठा खंडित झाल्यानं मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडात उपचार करण्यात आले. ग्रामीण रुग्णालयात दीड वर्षांपूर्वीच सोलर पॅनल यंत्रणा बसवण्यात आली असून यासाठी लागणाऱ्या बॅटऱ्याही आणण्यात आल्या आहेत, परंतु त्या कार्यान्वित केल्या नसल्यानं यंत्रणा धुळकात पडल्या आहेत. त्यामुळे या घटना अशा काही घडल्या की मोबाईलच्या लाईटचा आधार घ्यावा लागतो. याबाबत आरोग्य प्रशासन गंभीर नसून यामुळेच परिसरातील नागरिकांकडून रोष व्यक्त केला जात आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.